नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Uttam sheti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघा, आता सध्या हरभऱ्याची फवारणी आणि हरभऱ्याची शेंडे खुडणी चालू आहे. तर जे काही तुमच्या शेतामध्ये जे काही मर रोग लागत असेल तर बघा या ठिकाणी हा असा मर रोग आहे बघा. तर या मर रोगासाठी जे काही आहे आपल्याला तर रोको आणि रोको जे बुरशीनाशक आहे ते रोको आणि आपल्याला इलाईट हे बाहेर कंपनीचं हे या ठिकाणी आपल्याला औषध याला सोडायचं म्हणजेच फवारायचं आहे. म्हणजेच की ज्या ठिकाणी ते फवारल्यानंतर हे या ठिकाणी थांबून जाईल. तुम्ही खरं तर म्हणजे याला आपण ज्यावेळेस पेरणी करतो तर पेरणी करते वेळेस आपल्याला याला बीज प्रक्रिया करायची असती, जे की आपल्याला त्याला गवचा लावायचा असतो. परंतु ज्या शेतकऱ्यांनी लावलेला आहे त्यांच्यामध्ये हे कमी प्रमाण आहे आणि ज्या ठिकाणी ज्यांनी लावलेलाच नाही तर त्यांच्या शेतामध्ये जास्त या ठिकाणी हे प्रमाण आहे. त्याला घाबरून जाण्यासारखं काही कारण नाही आहे. आपल्याला याच्यावरती रोकोची आणि जे काही इलाईट आहे याची आपल्याला फवारणी करायची आहे. याची फवारणी केल्यानंतर हे लगेचच थांबून जातं. आणि जे काही आळी आहे तर आळीसाठी आपल्याला कोराजन किंवा क्लोरोपायरीफॉस हे आपल्याला या ठिकाणी फवारायचं आहे. जे की या ठिकाणी फवारल्यानंतर जी आळी आहे तुमची आळी संपूर्णपणे नियंत्रणामध्ये येऊन जाईल. बघा, जे काही आपलं डॉलर ज्या शेतकऱ्यांनी पेरलं आहे तर त्या डॉलरचे तुम्ही एक 30 ते 35 दिवसानंतर तुम्ही या ठिकाणी त्याची शेंडे खुडणंही करू शकता. तुम्ही शेंडे खुडल्यानंतर काय होतं की झाड हे डेरेदार होतं आणि डेरेदार झाड झाल्यानंतर त्याला जास्त फांद्या या फुटत असतात. जे की फळ फांद्या आणि फुल फांद्या फुटल्या तर आपलं उत्पन्नामध्ये जास्तीत जास्त भर होत असती. बघू शकता तुम्ही या ठिकाणी हे डॉलर आहे, माझ्या शेतातलं हे पीक आहे. एकदम अत्यंत हे डॉलर हे टोकन पद्धतीने टाकलेलं आहे तर एकदम धारदार या ठिकाणी हे उगलेलं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम चांगलं आहे. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने लागवड केलेली आहे, टोकन पद्धतीने केलेली आहे की ट्रॅक्टरने पेरणी केलेली आहे, तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता. मी तुम्हाला त्यावरती एक चांगला व्हिडिओ बनवून आणि मार्गदर्शन तुम्हाला मी त्या ठिकाणी देईल. बघा, हे अत्यंत छानसं पद्धतीने या ठिकाणी हे उगलेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे टोकन पद्धतीने लागवड केलेली आहे ही. बघा, दोन दोन दाणे या ठिकाणी पडलेले आहे. बघू शकता तुम्ही, हे दोन झाडे आहेत इथे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं होतं तुम्हाला फवारणी आणि शेंडे खुडणी आणि ही जी काही मर रोग आहे तर मर रोग त्या ठिकाणी तुम्हाला हे या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. चला ठेवतो.